नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर talathi factory. विद्यार्थी मित्रांनो, खास तुमच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव आणि येणाऱ्या आगामी सगळ्या परीक्षांसाठी, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आहे तलाठी भरती परीक्षा, तलाठी भरती असेल, वनरक्षक असेल किंवा इतर तत्सम सरळ सेवा परीक्षा असतील, या सगळ्या सरळ सेवा परीक्षांमध्ये जिल्हा आणि जिल्ह्यावर आधारित प्रश्न हे फार महत्त्वाचे आहेत आणि खास तुमच्यासाठी त्यावरच आधारित संपूर्ण महाराष्ट्र दर्शन चांदा ते बांदा ही सिरीज या ठिकाणी आपण लॉन्च करतोय. या सिरीजची सुरुवात होते मित्रांनो 9 डिसेंबर या रोजी डेली रात्री 8 वाजता आणि ही जी सिरीज असणार आहे ती यूट्यूबवर ओनली लाईव्ह फॉर्मॅटमध्ये असणार आहे. आता बघा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला 36 जिल्ह्यांबद्दल संपूर्ण माहिती त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली असेल. मग त्यामध्ये सामाजिक, ऐतिहासिक, त्याच्यानंतर शैक्षणिक माहिती असेल, त्याच्यानंतर इकॉनॉमिकल असेल आणि इतर सगळ्या प्रकारची माहिती त्या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल आणि एक संपूर्ण जिल्हा ओव्हरऑल तुमचा कव्हर केला जाईल. त्यानंतर मित्रांनो, जे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात, सर मग यूट्यूबवर जर आम्ही लाईव्ह फॉर्मॅटमध्ये केलं तर मग आम्हाला जर ते रेकॉर्डेड पुन्हा बघायचं असेल तर आम्ही काय करायचं? त्याच्यासाठी खास एक व्यवस्था तुमच्या सगळ्यांसाठी करण्यात आलेली आहे. बघा, यूट्यूबवर जरी हा ओनली लाईव्ह फॉर्मॅटमध्ये झाला तरी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना रेकॉर्डेड बघता यावा याच्यासाठी हा ऍप्लिकेशनवर प्रोव्हाइड केला जाणार आहे. तो व्हिडिओ यूट्यूबवर नाही दिसणार तुम्हाला, नंतर लाईव्ह फॉर्मॅट झाल्यानंतर ऍप्लिकेशनमध्ये दिसेल. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना talathi factory हे ऍप मित्रांनो डाउनलोड करायचं आहे. talathi factory हे ऍप डाउनलोड करायचं आहे. ऍप डाउनलोड केल्यावर त्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर पोरांनो हा एक टॅब तुम्हाला दिसेल जो YT videos नावाचा आहे, त्याला आपण यूट्यूब व्हिडिओ म्हणतो. या टॅबवर क्लिक केल्याच्या नंतर ती संपूर्ण सिरीज तुम्हाला त्या ठिकाणी पूर्णपणे मोफत स्वरूपात उपलब्ध असणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. यासोबत सोबत तुम्हाला स्टडी मटेरियलमध्ये त्या संपूर्ण जिल्ह्यांच्या माहितीची PDF अगदी फ्री अवेलेबल असेल, जी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा स्टोअर करून त्यानंतर तिची प्रिंट सुद्धा काढता येईल. हे सगळं तुमच्यासाठी फक्त आणि फक्त talathi factory चॅनलवर आहे. डेट लक्षात ठेवायची सगळ्यांनी, डेट आहे 9 डिसेंबर आणि वेळ आहे मित्रांनो रात्री 8 वाजता. आजच्या आज, आत्ताच्या आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन हिट करून ठेवा, जेणेकरून सगळ्यात पहिली लिंक तुमच्या मोबाईलवर हिट होईल पोरांनो. ओके, ही जी सिरीज आहे श्री अमोल अंतरकर सर, ज्यांना महाराष्ट्र आता तात्या म्हणून ओळखायला लागलाय, ओके, हे त्या ठिकाणी कंटिन्यू करणार आहेत. चांदा ते बांदा सगळ्यात पहिला जिल्हा जो आहे तुमच्या समोर, ज्ञानवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा जो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, 52 दरवाजांचं शहर, या शहरापासनं आणि इत्यंभूत माहितीसह आपण चालू करतोय. तर मित्रांनो, या सिरीजचा आणि या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्यायचा आहे. या लेक्चर्सच्या लिंक जास्तीत जास्त ग्रुपमध्ये फॉरवर्ड करायच्या आहेत, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. Thank you so much. धन्यवाद.